हाय हॅलो नमस्ते, Mrs fouji world च्या आणखीन एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आहे मकर संक्रांत, तर सुगड पूजनाची आणि ओशे पूजनाची माझी थोडीशी गडबड चालू आहे.
मी वालं पाहिजे, थांब, दुसरा आहे तिथे दुसरा.
म्हटलं खूप दिवस झाले व्लॉग केला नव्हता आणि जे केले त्याला काही एडिटिंगला वेळ मिळत नाही. म्हटलं हा व्लॉग पटकन एडिट करून मग अपलोड करते आणि ते बाकीचे मग जसं वेळ मिळेल तसं करते. आणि व्हिडिओ येत नव्हते याचं कारण थोडंसं मी बिझी होते, ह्या आधी पण सांगितलं. तर चला असो चालायचंच. तर आता आमच्या तर तुम्ही म्हणाल की चार ओसे कसे, तर आमच्या तिघींचे तीन आणि ताईंचा एक, कारण ताई पण इथेच आल्या होत्या आणि त्यामुळे त्यांचा पण आणि एक तुळशीतला एक्स्ट्रा आहे छोटासा जो आहे तो. आणि आता पटकन मी ओसे पूजून घेते. एक सात खण पाच खण असं असतात, तर आमच्याकडे चौघींचा पण ओसा पाच खणांचाच आहे, त्यामुळे आम्ही पाच खण म्हणजे पाच ओशे असतात पूजता पूजतो. तर आता ओसे पूजून घेते, बाकीचे पण कामं करून परत हळदी कुंकवाला जायचं असतं. त्यामुळे प्रॉमिस करते इथून कमीत कमी आठवड्यातून दोन ते तीन व्लॉग तर आणण्याचे नक्कीच प्रयत्न करेन. आणि खूप छान छान असे व्लॉग आहेत, पण ना एडिटिंगला वेळ मिळत नाही. चला असो, आपलं काय हे चालूच राहणार आहे. तर चला आता ओशे पूजून झालेत माझे आणि आता आम्ही निघालोय ओसायला. खाली हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो आणि मंदिर आहे इथे सिद्धनाथाचं, जे तुम्ही जर का आवडीचे व्हिडिओ बघितला असेल ना, नाथाष्टमी विटा विटा असं टायटल आहे, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला मंदिर पण दाखवलं होतं. तिथं सगळ्या बायका जमतात आमच्या एरियामधल्या आणि तिथं सिद्धनाथाचं मंदिर आहे, तिथे ओवसतात आणि मग सगळ्यांच्या घरी हळदी कुंकू असतं. तर आता आम्ही निघालोय आणि आमचं चाललं होतं, तर फौजी गेले होते गावात, तर आम्हाला फोटो काढायचे होते पण फौजीच नव्हते आणि कोण नव्हते, त्यामुळे मग मी फौजींना <laughs> तर म्हण असं म्हणजे चाललं होतं मस्ती मजाक सगळ्यांचं. आणि सगळ्यांचं असं म्हणणं होतं की ताई पण आलेत ना की, आणि आयुष सगळ्यात आधी असं म्हणला की सगळ्यात भारी तर आत्तू दिसते. मग हे चाललं होतं जोक मस्ती मजाक आमचं तर चालूच असतं. आणि आता आम्ही पोचलोय मंदिरामध्ये आणि सगळ्यात पहिले तर हनुमानाच्या मंदिरामध्ये पाया पडून येते आणि त्याच्यानंतर मग सिद्धनाथाचं त्याचं जवळच लागूनच मंदिर आहे. तर चला ब्लॉग खूप छान आणि खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आम्ही हनुमानाच्या मंदिरातून पाया पडून आलो. हे आहे म्हसवड सिद्धाचं मंदिर आमच्या एरियामधलं. तर इथे आता पाया पडतो. तिथे जे जी देवी आहे तिथे देवीला सगळ्यात आधी ओवसतात. तिथलं जे आपलं हे असतं ना सुगड, ते एक्सचेंज करतात आणि मग बायका इतर इतरांना म्हणजे इतर बायकांना ओवसतात. तर आता मी इथे सगळ्यात आधी पूजा करून घेते आणि मग आम्ही ओवसायला सुरुवात करणार.
तर आता इथे मला ओवसलं, तुला ओवसलं असलं काही नसतं. जे पण ज्या पण समोर येतील त्यांना ओवसतात, त्यांना हळदी कुंकू लावून आणि व्यवस्थित. आता पहिल्यांदा ओवसलं त्या होत्या सुनीता काकी. या प्रत्येक आमच्या काय पण हळदी कुंकू किंवा कार्यक्रम असला की त्या असतातच. त्यानंतर आता ह्या यांची तर काही ओळख करून द्यायची गरज नाही, तरी पण सांगते, आहेत आमच्या आई म्हणजे सासूबाई. तर यांना पण ओवसते आणि त्याच्यानंतर मग आता ज्या पण समोर म्हणजे दिसतील त्या सगळ्यांना ओवसते. आता ही पण तुम्हाला माहिती आहे, तरी पण मी सांगते, नवीन आहेत त्यांना. ही आहे माझी जाऊबाई सोनाली. आणि त्याच्यानंतर आता ना मी सगळ्यांचीच ओळख करून दे देणार आहे असं नाही आहे, ज्या पण म्हणजे समोर येतील व्लॉगमध्ये त्यांची ओळख करून देते. आणि प्रत्येकींचीच नावं मला माहीत नाहीत, त्यामुळे मी आधीच सांगते. तर ज्यांची ज्यांची माहिती आहे ते सांगते. तर या पण माझ्या जाऊबाई आहेत, चुलत जाऊबाई, तेच जवळच राहतात आमच्या घरापासून थोडंसं. आणि आता ना इथे ना सगळ्याच बायका असतात आमच्या एरियामध्ये, जेवढ्या पण आहेत ना तेवढ्या सगळ्याच इथे येतात. त्यामुळे मग आम्ही सगळ्यांनाच ओसत बसत नाही. जेवढं आमच्या एक वीस ते पंचवीस मिनिटामध्ये जे ज्यांना ज्यांना जमेल तेवढं मी आम्ही करतो आणि घरी जातो. कारण त्याच दिवशी हळदी कुंकू असतं, हळदी कुंकवाची पण सगळी तयारी करायची असते. आणि मग आता इथे यायलाच आम्हाला साडेतीन वाजले होते, त्यामुळे मग एक तासा अर्ध्या पाऊण तासामध्ये जेवढ्यांना होईल तेवढ्यांना ओवसतो आणि परत घरी जातो. तर या आहेत आमच्या बेस्ट फ्रेंड म्हणायला काही हरकत नाही. या पण जाऊबाई आहेत पूजाताई. तर प्रत्येक वेळी कुठं पण हळदी कुंकवाला जाताना त्या आमच्यासोबत असतात, त्यांच्यासोबत मी जाते खरं तर. तर या पण आमच्या जाऊबाई आहेत शुभांगीताई. तर माझ्या जाऊबाई आहेत या. या पण खूप छान आहेत स्वभावाने आणि खूप छान बोलतात, खूप म्हणजे प्रेमाने बोलतात त्या. तर ह्या पण माझ्या एक सासूबाई आहेत. आणि आता स्वराने ना जसं अँगल जसं म्हणजे जसं त्यांना जमेल तसं शूट केलं आहे, कारण खूप जास्त बायका होत्या आणि खूप जास्त गर्दी होती, त्यामुळे आमच्या सासूबाईंचा थोडासा पाठीमागून व्हिडिओ झाला, तर सॉरी त्याबद्दल. तर या आहेत नैना काकी. तर या ज्या सुनीता काकी होत्या स्टार्टिंगला त्यांच्या जाऊबाई आहेत, या पण प्रत्येक कार्यक्रमात असतात. आणि सगळं जे पण असं मु कुठले पण कार्यक्रम सण उत्सव असतात ना त्याबद्दल खूप छान माहिती असते यांना. तर यांनाच विचारून आम्ही सगळे म्हणजे त्याप्रमाणे करतो आणि ठरवतो आणि सगळं प्लॅन करतो. तर ही पण जाऊबाई आहे, मगाशी ज्या सासूबाई आहे म्हणलं ना त्यांच्या ह्या दोघी सुना आहेत आणि ह्या पण मला जाऊबाईच लागतात दोघी. तर ह्या दोघी सख्या जाऊबाई आहेत. आणि तर आता आणि आम्ही पटपट पटपट <laughs> चाललंय, कारण पृ पृथ्वी आणि आधी एवढा त्रास देत आहेत ना, सुगड म्हणजे मधून मधून पळतायत बायकांच्या मधून, त्यामुळे थोडीशी भीती वाटते. तर आता पटपट पटपट करून घेतो आम्ही सगळ्यांना जेवढं जमेल तेवढं. आणि आता घरी जायचं आहे, कारण ताई आहेत घरी, मुली आता आरू सौरभ पण आमच्यासोबत आलेत, आयुष पण खेळायला आहे, सगळे बाहेर आहेत, ताई एकट्याच घरात आहे, त्यामुळे मग पटकन आम्हाला जायचं आहे घरी. आणि आता इथे ही आहे श्वेता, तर ही सोनालीची क्लासमेट किंवा फ्रेंड आहे, तर त्या एकत्र होत्या. तर ही पण इथली जवळची आहे आणि सोनाली तर आमची वेट्यातलीच आहे, त्यामुळे मग तिचं पण सासर इथं आमच्या एरियामध्येच आहे. तर आता मैत्रीण भेटली म्हणजे थोड्याशा गप्पा झाल्या. तर आणि आता दोघीजण पटकन दोघी पण आम्ही ओसून घेतो तिला. आणि ती ही पण खूप छान आहे बोलायला, खूप मनमिळाव अशी आहे. आणि हिच्या हिच्या सासूबाई तर खूपच छान आहेत, खूप प्रेमाने बोलतात. आता पुढे आहेत त्या, त्यांचं पण शूट घेतलंय आम्ही. तर चला आता. तर या आहेत आमच्या संगीताताई. तर या पण खूप गोड, खूप छान आहेत आणि खूप म्हणजे काय म्हणतात, खूप प्रेमाने बोलतात सगळ्याच ना. या व्हिडिओमध्ये जेवढ्यांचं पण मी शूट घेतलंय ना, म्हणजे स्वराने घेतलंय खरं तर, आणि कुणाकुणाचं नाही शूट झालं त्यांना सॉरी, कारण जसं जसं जमेल तसं स्वराने शूट केलंय. अक्षरशः स्वराचे हात दुखत होते एवढं शूटिंग केलंय, खूप छान. आणि शॉर्ट पण खूप छान छान घेतले, तुम्ही बघताय पूर्ण डिटेलिंग आणि व्यवस्थित शूट केले, त्याबद्दल स्वराला पण thank you. आणि हा व्लॉग खूपच इंटरेस्टिंग आणि खूपच छान आहे. आणि या आहेत श्वेताच्या सासूबाई, मी जर मगाशी म्हणलं ना सोनालीची फ्रेंड आहे त्या, तर आणि या पण त्यांच्यातल्याच म्हणजे आहेत. तर तर या काकींचं नाव माहिती नाही, सॉरी. तर ह्या पण खूप गोड आहेत, सगळ्याच खूप छान आहेत तिथल्या. आणि चला आता आम्ही आता या तर आता या पण काकींना खूप छान आहेत, त्यांचं पण नाव माहीत नाही, सॉरी. तर प्रत्येकांचे नाव माहिती असतातच असं नाही. आणि मी जास्त इथे नाही आता बरेच दिवस, आणि त्यामुळे मग एवढं समजून घ्या. आणि प्रत्येकांची पर्सनली ओळख करणं मला करून देणं मला पण शक्य नाही, आणि त्या पण कम्फर्टेबल असतील की नाही ते पण मी सांगू शकत नाही. त्यामुळे मग जसं जसं मी जेवढे शूट घेतलेत ना तेवढ्यांचे सगळ्यांचे व्हिडिओ टाकलेतच, आणि तरी पण मग मी ट्राय केले की त्यांची नावं आणि ओळख पण सांगते.
बेस्ट फ्रेंड राहिली की इकडं. आमचा गुड्डू कसा बसलाय. ए गुड्डू, काय कुठं आले?
आता गुड्डू बघा.
हो.
तर आता आम्ही निघालो घरी, कारण बऱ्यापैकी ओसून झालेलं आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे हळदी कुंकवाची आणि तयारी करायची आणि ताईंना पण ओसायचं आहे, ताई आहेत घरी त्यामुळे. तर चला हा ब्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.